नमस्कार, श्री swami samarth. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे 28 डिसेंबर गुरुपुष्यामृत योग. तर जेव्हा पुष्य नक्षत्र हा गुरुवारी येतो तर तो दिवस गुरुपुष्यामृत योग म्हणून ओळखला जातो. तर सर्व नक्षत्रांमध्ये पुष्य नक्षत्र हे खूप शुभ नक्षत्र मानले जाते. तर जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतो तर या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची आणि आपल्या गुरूंची सेवा केली जाते. तर ज्या वेळेस आपण या सेवा करतो तेव्हा आपल्याला कसलीही कमी पडत नाही. तसेच लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा आहेत तर त्या सेवा या दिवशी केल्याने आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्याही कमी होतात. तर त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा आहेत तर त्याही सेवा आपल्याला या दिवशी करायच्या असतात. त्याचबरोबर आपल्या गुरूंचीही सेवा करायची असते. तर असे म्हटले जाते की जेव्हा गुरूंची साथ आपल्यासोबत असते तर तेव्हा आपल्या पत्रिकेमध्ये कितीही दोष असू दे, नक्कीच ते कमी होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा नक्षत्र रात्री आला आहे, तर बुधवारच्या रात्री 1:05 हा नक्षत्र सुरू होणार आहे. तर तो पहाटे 6 वाजेपर्यंत तुम्ही म्हणजे सूर्योदयापर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. तर पहाटे 6 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही ह्या सेवा करू शकता. तर जोही ह्या सेवा करतो तर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारते. तर अतिशय चांगली सेवा आहे. तर सर्वांनी आवर्जून ही सेवा वेळात वेळ काढून करा. तर ही सेवा कशी करावी, तर बघा, खूप आर्थिक संकटे आली आहेत तर त्यासाठी तुम्ही ही सेवा नक्कीच करा. तर ही सेवा पुष्य नक्षत्रातच ही सेवा करायची आहे. तर गुरुवारी रात्री आपल्याला एक फुलवात घ्यायची आहे. तर ही सेवा आपल्याला 24 दिवसांची करायची आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक फुलवात देवासमोर बसून जाळायची आहे. शुद्ध गाईच्या तुपामध्ये आपल्याला ती फुलवात जाळायची आहे. तर त्यासाठी आपण एक दिवा किंवा एक पंती घ्यायची आहे आणि रोज तो दिवा किंवा पंती जी तुम्ही घेणार आहात तर 24 दिवस जोपर्यंत तुम्ही सेवा करणार आहात तर तोपर्यंत तुम्ही तीच दिवा किंवा पंती तीच वापरायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला 2 वाती घ्यायची आहे, तिसऱ्या दिवशी 3 वाती घ्यायची आहे, चौथ्या दिवशी 4 वाती घ्यायची आहे, पाचव्या दिवशी आपल्याला 5 वाती घ्यायची आहे, सहाव्या दिवशी 6 वाती घ्यायची आहे, सातव्या दिवशी 7 वाती घ्यायची आहे, आठव्या दिवशी 8 वाती घ्यायची आहे, नवव्या दिवशी 9 वाती घ्यायची आहे आणि दहाव्या दिवशी 10 वाती घ्यायची आहे. 11व्या दिवशी 11 वाती, 12व्या दिवशी 12 वाती आणि 13व्या दिवशीही आपल्याला 12च वाती घ्यायची आहे. त्यानंतर 14व्या दिवशी आपल्याला 11 वाती, 15व्या दिवशी 10 वाती, 16व्या दिवशी 9 वाती, 17व्या दिवशी 8 वाती आणि 18व्या दिवशी 7 वाती घ्यायची आहेत. 19व्या दिवशी आपल्याला 6 वाती घ्यायची आहे, 20व्या दिवशी 5 वाती, 21व्या दिवशी 4 वाती, 22व्या दिवशी 3 वाती आणि 23व्या दिवशी 2 वाती आणि 24व्या दिवशी 1 वात, अशा प्रकारे आपल्याला या वाती जाळायच्या आहेत. 24 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर या वाती जाळताना आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर बघा, पहिल्या दिवशी आपण जेव्हा एक वात जाळू तर त्यानंतर आपल्याला ती वात जाळल्यानंतर आपल्याला एक वेळा श्रीसूक्ताचे पठण करायचे आहे. त्याबरोबरच फलश्रुतीही म्हणायची आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर 16 वेळा नवार्णव मंत्रही म्हणायचा आहे. त्यानंतर 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करायचा आहे. तर नक्कीच या सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. त्यातच तुम्हाला जर सूतक आलं तर सेवा आपण करणं थांबवायचं आहे. तर सुतकामध्ये आपण या सेवा करायच्या नाही. त्याचबरोबर मासिक धर्म आला तर 5 दिवस आपण सेवा बंद करायची आणि नंतर परत कंटिन्यू करायची. तर तुम्ही पहिल्या 2 ते 3 दिवस सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला जर मासिक धर्म आला तर 5 दिवस स्किप केल्यानंतर तुम्ही परत पहिले 3 दिवसांची सेवा झाली असेल तर तुम्ही चौथ्या दिवसापासून म्हणजेच चौथ्या दिवसाची जी सेवा आहे तर त्यापासूनच तुम्ही सेवा सुरू करायची आहे. परत पहिल्यापासून सेवा करायची गरज नाही. त्यानंतर जी आपण फुलवात जाळणार आहोत तर त्याची जी काजळी आहे तर ती तशीच जपून ठेवायची आहे आणि सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला त्या सर्व काजळी पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर फक्त पहिल्याच दिवशी आपल्याला एक रात्री सेवा करायची आहे, म्हणजे बुधवारी आपल्याला रात्री 1:05 ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर शुक्रवारपासून तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. पण शुक्रवारपासून जर तुम्ही सेवा ही सकाळी केली तर रोज ती 24 दिवस तुम्ही ती सकाळीच सेवा करायची आहे किंवा दुपारी केली तर 24 दिवस दुपारीच सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे तुमच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी नक्कीच गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही या सेवा नक्कीच करा. नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.